तर चला मंडळी, तुम्हाला कशी वाटली कोलंबी भात? साधा आणि सिंपल बनवला. ढोमा मासा फ्राय रेसिपी बघायची आहे तर व्हिडिओ पूर्ण बघा.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी निकिता, Nikita's life या चॅनलवरती पुन्हा एकदा करते तुमचं नव्याने स्वागत. सो आज आहे मस्त शुक्रवार आणि शुक्रवार शुक्रवार आहे तर मस्त तुम्हाला माहितीच आहे. तर बघा मी आज काय काय आणलेलं आहे. मी नाही आणला, ओने आणलेला आहे. इकडे बघा आता मस्त कोलंबी आणलेले आहे आणि ही बघा पूर्ण मस्त स्वच्छ क्लीन करून घेतलेलं आहे. कोलंबी अशी साफ करून घ्यायची आपल्याला. तर मी आज ना अंशूला कोलंबी भात बनवणार आहे. त्याला कोलंबी भात खायची खूप इच्छा होती आणि ते ओने आणल्यात वाटत्या, त्या पण स्वच्छ धुवून घेतल्यात क्लीन करून. आणि हा काय मला माहिती नाही, डोमा इथे आणलेला डोमा मासा.
<laughs> डोमा. डोमा मासा.
आता आपण ना हे आणि हे फ्राय करू नंतरला, आता नाही करणार. आता फक्त करायचं ते कोलंबी भात, कारण की हंशू येणार आहे. कोलंबी भात तुम्ही बोलता, आम्ही आमच्या साध्या पद्धतीत कोलंबी भातच बोलतो. म्हणजे कोलंबी भात ट्राय करते पहिल्यांदा, कारण की अंशूची इच्छा होती. तर त्याच्यासाठी सर्व साहित्य काढले बघा. इथे आहे ना मोठावाला एक कांदा चिरून घेतलेला आहे उभावाला, इथे एक टोमॅटो उभा चिरून घेतलेला आहे, तिथे अद्रक लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट आहे, इथे टोमॅटोची पेस्ट आहे आणि इकडे कांद्याची पेस्ट आहे. कांद्याची पेस्ट अशी झाली आहे कलर, कारण की मी टोमॅटो नंतर कांदा पेस्ट केला.
कांदा झाला गुलाबी
हां, तर तो पण झाला गुलाबी,
<laughs> आणि तू काय दिलीस काली.
झाली काली. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा मी अजून लसूण सोलून घेतलेला आहे जास्त, कारण की नंतर मच्छर लागला तर आपण नंतर करूया.
हम्म. चला.
हां, तर रेसिपीला सुरुवात करूया बघा. चला इथे बघा आता आपल्याला याच्यात आहे ना मस्त पहिला एक कांदा जो आपण लांब चिरून घेतलेला तो टाकायचा आहे. त्याच्यानंतर लगेच टोमॅटो टाकायचा आहे.
इथे बघा अद्रक लसूण आणि मिरची कोथिंबीरची थोडीशी पेस्ट आहे ती टाकते. आता आपल्याला मस्त ना पहिले सर्व शिजून घ्यायचं आहे, एकदम सगळं एकत्र शिजून घ्यायचं आहे. आता त्याच्यात झाकण देऊन आपण मस्त सॉफ्ट होईपर्यंत चांगला शिजून घेऊया. बघा असा कांदा कापून घेतला मी. आणि कोलबी भात मी असा फर्स्ट टाइम ट्राय करते, कारण की अंशूची इच्छा आहे माझ्या खायची. आणि आता मी त्याला साध्या सुद्धा असा रस्सा बनवून भातामध्ये मिक्स करून देते. चला आता आपण जरा झाकण देऊया याच्यावर. झाकण देऊया. बघा आता मस्त आपला सॉफ्ट झालेला आहे कांदा, टोमॅटो आणि अद्रक लसूणची पेस्ट. आता आपल्या याच्यामध्ये ना हळद टाकायची आहे थोडी. हळद टाकूया. आता आपल्या याच्यामध्ये आहे ना आपल्याला कोलबी टाकायची आहे. थांबा, आता आपल्याला चांगली याच्यामध्ये शिजून घ्यायचे कोलबी चांगली बघा असे. आता याच्यावर पुन्हा आपल्याला झाकण देऊन ठेवायचं आहे थोडा वेळ बोलते. चला आता आपल्या याच्यावर ना पुन्हा एकदा झाकण देऊन ठेवायचं थोडा वेळ. बघा, आणि गॅसचा फ्लेम लो करायचा आहे. बघा आता आपण हळद टाकून घेतली आणि आता चांगला मस्त मिक्स करून घेतलं आहे, बघू शकता इथं. आता आपल्या याच्यामध्ये आपण जी पेस्ट केलेली आहे ना टोमॅटो आणि कांद्याची, ती पण टाकायची आहे. बघा एक टोमॅटो घेतलेला आहे मी छोटा आणि कांदा पण त्याच साईजचा घेतलेला आहे बघा. आता आपल्याला पुन्हा एकदा छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याला आता आहे ना झाकण देऊन आपल्याला ठेवायचं आहे थोड्या वेळासाठी. दहा मिनटं आपण झाकण देऊन ठेवूया बघा. आता गॅस बारीक करूया एकदम स्लो. तर चला आता आपण झाकण देऊन ठेवलेलं आहे. आता गॅसचा फ्लेम लो केले मी. आता आपण थोड्या वेळात भेटू. झाकण काढून बघूया थोडं दोन मिनटं, कारण की आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत मस्त त्याच्यात.
आणि इथं काय घातलंय?
तिथे भात पण ठेवला मी एका साईडला, कारण की आता आपल्याला भात पण झाला पाहिजे. म्हणजे आपला साधा भात आहे, म्हणजे कोलबी भात, म्हणून मी साधे तांदूळ वापरले जे आपण डेली मी आमच्या डेली जेवणामध्ये वापरते, सुरती कोलम.
हम्म.
सो तेच. आणि याच्यामध्ये काहीच नाही टाकला, कारण की ही बिर्याणी नाही आहे, पहिलीच सांगते ही बिर्याणी नाही, हा साधा सुद्धा कोलबी भात आहे.
भात.
चला आता आपण झाकण काढूया. हे बघा
हम्म.
इथे बघा आता मस्त छान आता त्याला तेला तेल पण सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये आपले आगरी मसाले ॲड करूया. आणि एक मसाला आहे बिर्याणी मसाला, पण तो पण जरा सुगंध म्हणजे वास येण्याकरता तो पण टाकूया ना. आपला आगरी लाल तिखट मसाला एक चम्मच, दोन चम्मच टाकते.
बस.
आणि त्याच्यानंतर माझा काश्मीरी संपला आता कलरचा मसाला, हा बघा एवढंच आहे. आता आपण याच्यात गरम मसाला टाकूया मस्त. आणि थोडा गरम मसाला म्हणजे मी हा मसाला टाकला, चिकन मसालाच.
चिकन मसाला.
आणि आता हा टाकूया बिर्याणी मसाला. आपण चिकन बिर्याणी मसाला आहे, पण आपण बिर्याणीचा फ्लेवर यायला मस्त वास सुगंध येण्याकरता थोडासा मी टाकते, जरासा वास येईल, बिर्याणी केल्यासारखं वाटेल ना मग. ओके. आणि चवीपुरता मीठ पण टाकूया.
मीठ.
आता आपण मस्त मिक्स करून घेऊया छान. हे बघा, आणि याच्यात थोडी भरभरून मस्त कोथिंबीर पण टाकूया. आता आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे बघा. खिचडी भात. <laughs> आता हा कोळंबी भात.
कोळंबी भात.
आता मस्त मी तेल वगैरे सगळं काय कमी टाकलं या टायमाला, जरा अंशू माझा खूप थोडंसं म्हणतोय जरा मसाले पण जरा कमीच आहेत. आता याच्यात भात येईल नंतर. तर आता पुन्हा आपल्याला झाकण देऊन ठेवायचं आहे, दहा मिनिटं आता झाकण देऊन ठेवायचं आहे, मग आपली कोलबी तयार होईल. तर आता मी मस्त झाकण देते.
तोपर्यंत भात पण होईल.
ह्याला पण दहा मिनिटं लागतील. आपण झाकण देऊन ठेवूया आणि ते भात बघूया आता आपला. हे बघा आता भाताला पण बुडबुडे आले मस्त, भात पण होईल. मग लगेच आपल्याला कोलबीवरती भात टाकायचा आहे. मग आपला काय झाला कोलबी आणि भात.
कोळंबी भात. ओके.
चला गरम गरम भात पण लगेच झालेला आहे. मी पेस्ट काढून घेतली. हे बघा गरम गरम भात पण झाले आपला. तर आता सुटसुटीत आहे ना असा, आपल्याला लगेच टाकून घ्यायचं. मी गॅस बंद करते, कारण की आपल्याला जेव्हा आपण याच्यात टाकू ना रसामध्ये भात, तेव्हा आपल्याला परत पाच मिनटं झाकण देऊन ठेवायचं आहे. हे बघा कशी वाटते,
मस्त जबरदस्त.
हे बघा मस्त झाले एकदम. आता आपल्या याच्यावरती आहे ना मस्त आपला जो कोलबी भात आहे ना तो टाकायचा आहे आणि मस्त भात मिक्स करून घ्यायचा लगेच. थोडीशी याच्यात गार्निशला उलपत पण टाकायची आपल्याला. आता मी हा धुवून घेतलेला आहे कांदा. हे बघा हे कापून घ्यायचे मस्त. तर बघा आता आपलं सगळं रेडी आहे मस्त. आता जास्त आहे ना मस्त कोथिंबीर टाकायची आहे भरभरून आणि ह्याच्यावरती टाकायचे आपल्याला मस्त पाती कांदा. असं बघू शकता तुम्ही. चला आता आपण टाकून घेऊया मस्त असा. ह्याला उलपत पण बोलतात, पाती कांदा पण बोलतात. तुम्ही काय बोलता कमेंट करा ना हो. हे बघा आता आपण मस्त याच्यावर झाकण देऊन आपण जरा पाच मिनिटं वाट बघूया. काकडी, टोमॅटो आणि कांदा आणि मस्त लिंबू. तर आता आपण मस्त याच्यात आहे ना कोलबी भात पण टाकूया. हा बघा आपला कोलबी भात. चला मंडळी आता इथे बघा बघू शकताय मस्त आपला कोलबी भात तयार झालेला आहे. हा बघा कोलबी भात म्हणजे आपण जो खिचडी भात बनवतो ना आपला भाजीचा, त्या पद्धतीतच केलेला आहे मी, साधा आणि सिंपल. हे बघा तेल तेल कमी आहे बघा एकदम.
एकदा कोलबी आहे बघ.
ह्याला बोलतो आपण कोलबी भात. तर तुम्हाला कशी वाटली कोलबी भातची डिश? साधा आणि सिंपल बनवलेला आहे मी अंशूसाठी असंच ट्राय केला. तर कसा वाटला ते सुद्धा नक्कीच कमेंट करा. तर आता गरमागरम आहे तर कसली वाट बघायची, चला मस्त जेवण घेतो, ताव मारून घेतो. सर्वात पहिला मी अंशूला जेवायला देते, जेवायला वाढते हा ओसाठी, आणि आता अंशूला वाढते. चला तर आता गरमागरम आहे तर मस्त आम्ही जेवण घेतो आणि तुम्हाला डायरेक्ट आता संध्याकाळीच भेटू, कारण संध्याकाळी जर कुठे बाहेर गेलो तर जाऊ, नाहीतर मग घरी मस्त आपण मच्छी फ्राय करूया. तर चला आता टेस्ट पण करून सांगते तुम्हाला कशी झाले. मस्त आहे कोबी शिजले मस्त, वा एकदा खाऊन बघा ना.
जबरदस्त.
आवडेल तुम्हाला जाम आवडेल. बघा चला ओ सांगेल तुम्हाला, मी सांगते माझ्यामध्ये आणि ओच्या सांगण्यामध्ये फरक पडेल बघा.
हम्म.
<laughs> कसं आहे?
जबरदस्त खायला भारी.
मस्त ना? वाव फेल.
बिर्याणी फेल.
मला ऍक्च्युली बिर्याणी आवडत पण नाही. बिर्याणीला कसं माहिती आहे का, खूप टेन्शन असते, हे सामान ते सामान.
साधा भात तरी भारी. हम्म.
हा बघा फक्त कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीरची पेस्ट, फक्त डबल पेस्ट वाली आणि कापून बघितले तुम्ही व्हिडिओ. तर चला तुम्हाला नंतरला सांगेन मी कसं आहे ते, कारण की आता मला हम्म आणि एकदम म्हणजे असं सुक्का आहे.
मस्त एकदम ना, काय साधा साधा मस्त, जाम जाम भारी.
आता अंशीला पण विचारेल मी नंतरला जेवायला बसला तुम्ही बाहेर गेला अंशी जेवायला.
जबरदस्त. हम्म.
अशी व्हिडिओ काय नाही घेत, कशा नाही घेत, तुम्हाला नंतर सगळं सांगेन मी आपल्या पुढच्या नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तर चला आता टाइम न घालता मस्त ओला जेवण देते.
चला
तर चला आता ह्या ओसाठी आणि मला पण जेवायला वाढून घेते मस्त. आणि आता आम्ही जेवण वगैरे घेऊ आणि तुम्हाला डायरेक्टली भेटू, डायरेक्टली भेटू संध्याकाळी.
बाय बाय.
बाय. तुम्हाला जसं मगाशी मी बोलली होती आपण डायरेक्ट संध्याकाळी भेटू. संध्याकाळ तर नाही पण नक्कीच रात्र झालेली आहे आणि मी ब्लॉग याच्यासाठी कंटिन्यू कंटिन्यू नाही करत, कारण की आता अंशू पण नसते, अंशू पण ट्युशनला आणि थोडा वेळ खेळायला जातो टाइम करायला म्हणजे तो त्याच्यासाठी. तर मला पण नाही इच्छा होत ब्लॉग करायची, तर मी रेसिपी व्हिडिओ घेते सध्या. तर बघा मगाशी ओनी आणलेले आहे, तुम्हाला मच्छी दाखवलेली जी, काय ह्याला बोलतात ढोमा का टोमा काय बोलतात मग
ढोमा मासा, ढोमा मासा आणि वाकटी
वाकटी नको, पहिला ढोमा मासा करू, नंतर वाकटी घेऊ. तर बघा आता ढोमा मासा आहे आणि आता ही सेमच रेसिपी आपली फ्रायची.
ओके.
हे बघा आपले डन आहे तिथे मस्त. काय याला बोलतात?
ढोमा मासा.
ढोमा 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 बाबा ढोमा.
ढोमा मासा.
हा वाला मासा मी आता टाकलेला आहे ढोमा मासा, तो आपण नंतर पलटी करूया.
हां,
सध्या आपण साईडचे जे अगोदर टाकल्यात ते पलटी करून देतो बघा.
शॉर्ट व्हिडिओसाठी टाकला ना.
हां, तो जरा लेट टाकला मी हा वाला एक, तो नंतर दाखवेन तुम्हाला मी. तोपर्यंत आपण हे झालेले पलटी करूया. बघा ते मस्त झालं बघा छान.
ढोमा झाला मस्त ढोमा.
तर मी आता आहे ना हे ढोमा मासा खूप जास्त मासा बघा किती आहेत, तर मी आता हे वाले नाही ठेवते, हे आता नाही करत, वाकटी जास्त होईल ना,
वाकटी उद्या खाऊ आपण.
तरी ठेवते मी, नाही करत आता, हेच करते, जास्त होते तेच. आता अंशू पण जेवला कोलबी भाताने, तर आता कोण नाही खायला, आम्ही दोघेच आहोत, तर बस झाले एवढ्या त्याच्यासाठी.
आणि या डोम्याला पलटी नाही केला,
हा हा ढोमा एक ठेवले मी, कारण की मी शॉर्ट्स व्हिडिओसाठी मी तो जरा लेट टाकला त्याला, त्याच्यासाठी पण तो होईल आता झाल्यानंतर तुम्हाला दाखवते मस्त.
लेट टाकला.
चला
ओके.
चला मंडळी, आता आहे ना आपण हा जो एक लेट करंट टाकलेला आहे ना ढोमा, त्याला पण पलटी करून घेऊया मस्त छान. बघूया कसं झालंय. हा बघा, बघा थोडासा लेट टाकला, लवकर पलटी केला म्हणून थोडाफार शिजवायला लागेल त्याला.
मस्त सुपर डुपर.
तर कसा वाटला तुम्हाला ढोमा मासा फ्राय? आपली रेसिपी नेहमीचीच आहे.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
बघा, आणि माझी फ्रायवाली मच्छी कोणाकोणाला जास्त आवडते ते पण कमेंट करा.
डोमा.
ढोमा ढोमा मासा, ढोमा मासा तुम्हाला कसा वाटला फ्राय ते पण नक्कीच कमेंट करा. बघा मस्त होते आपला ढोमा मासा फ्राय.
ओके, चला.
तर चला मंडळी, आता इथे आपला ढोमा मासा फ्राय तर होतेच आणि तुम्हाला रेसिपी माहितीच आहे आपली कशी आहे. आणि काय
आणि आवडले असेल लाईक करा, शेअर करा.
हा, तर आपली मच्छी फ्राय म्हणजे ढोमा मासा फ्राय तुम्हाला, हा आणि कोलबी भात, बिर्याणी नाही, कोलबी भात तुम्हाला कसा वाटला?
बिर्याणी, कोलबी भात.
साधा आणि सिंपल, जो की लहान मुलांना जास्त आवडेल, मस्त तिखट नव्हतं, तेलकट नव्हता, काय नव्हतं ना हो.
हो, मस्त बघा.
आणखी दोन टाइम खाल्ला बघा, तर दुपारी पण खाल्ला आणि आता पण त्याच्याने जेवला मस्त, जेवण झाला त्याचा. तर आता काय, आता ओ आणि मी मस्त ढोमा खाऊ.
ढोमा मासा खाऊ आणि वागतेला वागते ठेवून देऊ, कारण की ढोमा मासा किती आहेत, खूप जास्त आहेत मच्छी.
वागते ठेवून.
तर चला आजसाठी बस एवढाच. तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग ढोमा मासा आणि कोलबी भात, सो नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि बाय बाय.